नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंचा सायलेंट गेम, युतीबाबतचं नेमकी प्लॅनिंग काय, ठाकरे सोबत वेगळा डाव खेळणार काय आहे ही ठाकरेंची बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Raj Thackeray यांच्या पवारांच्या भाषणातील शांत देहबोली, युतीवर फारसे न केलेले भाषण, उद्धव ठाकरे यांच्या तुलनेत फारसा उत्साह न दाखवणे, भाजप राज ठाकरे यांच्यावर एकही टीका न करणे, शिंदे यांनी शिवसेनेच्या नेत्यांना दिलेले आदेश, या सगळ्यांचा अर्थ नेमकी काय आहेत अशी चर्चा सध्या माध्यमांमध्ये रंगली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांचे पत्ते उघड आहेत, पण राज ठाकरे यांचे पत्ते ओपन केले नाहीत. राज ठाकरे यांचे कौतुक भाजप आणि शिवसेना शिंदे गट करत आहेत, त्यामुळे संभ्रम नक्की निर्माण झाला असला तरी यामागे राज ठाकरे यांचे नक्कीच काहीतरी प्लॅनिंग असावी असं वाटतं. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यांनी वरळी इथे मोठा मेळावा घेत मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलो असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे लवकरच मनसे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या युतीची घोषणा होईल असं वातावरण आहे. त्यामुळे सर्वांचे त्यांच्याकडे लक्ष लागले असतानाच अद्याप युतीची चर्चा पुढे सरकत नसल्याचे दिसत आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे यांच्या युतीबाबत अद्यापही सावध भूमिका घेताना दिसत आहेत. राज्यात येत्या काळात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजवणार आहेत. गेल्या सहा महिन्यापासून ठाकरे गटाचे बालेकिल्ले असलेली मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने मोठी तयारी केली आहे. त्यामुळे सर्वच पक्षाकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चाबंदी सुरू केली आहे. मराठीच्या मुद्द्यावरून एकीकडे वीस वर्षापासून ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. त्यामुळे पालिका निवडणुकीत देखील ठाकरे बंधूंची युती होणार असल्याची चर्चा आहे. त्यातच आता राज ठाकरे यांनी केलेल्या ट्विटमुळे गोंधळ उडाला आहे. त्यात एकनाथ शिंदे यांनी आपल्या प्रवक्त्यांना सांगितले आहेत की राज ठाकरे यांच्याबद्दल काहीही बोलायचं नाही आणि आता दोघांचा एकमेकांशी अर्थ आहे का नाहीत हे काही कळत नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम पसरला आहे. मीरा भाईंदरमध्ये लोकांनी उठाव केला होता, लोकांनी आंदोलन हातात घेतले आहेत आणि त्या ठिकाणी संदीप देशपांडे आणि अविनाश भयंकर या ठिकाणी व्यवस्थित माध्यमांशी बोलले. पण प्रश्न असा आहे की माध्यमांशी बोलायचे नाहीत हा जो एक प्रकारचा तफवा काढला आहे यामागचे काय गूढ आहेत हे अजून उघडलेले नाही. निशिकांत दुबे यांनी जी गरळ ओकली आणि ते मनसेच्या विरोधात टार्गेट करून होते तेव्हा मनसेचे अनेक प्रवक्ते अस्वस्थ झाले की आपण बोललं पाहिजे. त्यांनी संपर्क साधला तर त्यांना कुणी प्रतिसाद दिला नाही. राज ठाकरे यांच्याकडून प्रतिसाद न गेल्यामुळे निशिकांत दुबे यांच्याबद्दल उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे पण त्यावर राज ठाकरे यांच्या गटाकडून प्रतिक्रिया आली नाही. मीरा भाईंदरमधील आंदोलनात मनसेसोबत उद्धव ठाकरे यांची शिवसेना रंगणात उतरली. या दोन्ही पक्षांनी मिळून काय करायचे आहेत? संजय राऊत यांनी मनसेची बाजू उचलून धरली. दोन पक्षाचे जे एकत्रीकरण व्हायचे पाहिजेत, युती व्हायची पाहिजेत, दोन्ही भावांना एकमेकांशी जो मेळ जमायला पाहिजेत त्यामध्ये काहीतरी प्रश्न आहेत किंवा काहीतरी शंका आहेत, असा वाव घ्यावा किंवा व्यक्त व्हावा असा हा आदेश आहे. तेव्हा मला वाटते की राज ठाकरे यांनी याबाबत स्पष्टीकरण लवकरच दिले तर तर जे जास्त योग्य राहील असा सूर राजकीय वर्तुळात आहे. राज ठाकरे कुठल्याही दबावात येणारे व्यक्ती नाहीत आणि त्यांच्यावर दबाव आणणे अशक्य आहेत, पण त्यांच्यावर एक मानसिक दडपण आले आहे. त्यांना वाटत असावे आपण योग्य करतो की अयोग्य करतो. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर तर कोणत्या ठाकरेंचं महत्त्व कमी होईल, लोकांमध्ये तुलना होईल का, अशा स्वरूपाचा प्रश्न नक्कीच त्यांना सातवत असणार आहेत. राज ठाकरे कुठलाच निर्णय घेत नसल्याने सहभ्रम नक्की आहेत, मात्र निर्णय घेण्यापूर्वी त्यांच्याकडे वेळ असल्याने ते विचारपूर्वक निर्णय घेतील असे वाटते. त्यामुळे निर्णय घेण्यास उशीर लागतील असं वाटतं. दुसरीकडे गडबडीत किंवा लवकरच त्यांनी युती करण्याचा निर्णय घेतला तर बार्गेनिंग पॉवर कमी होईल असं वाटतं. त्याशिवाय यापूर्वी दोन वेळा युतीचा निर्णय घेत असताना शिवसेनेकडून पोलले असल्याने ते सावधपणे पाऊल उचलत आहेत. दोन्ही पक्षात जागा वाटपाबाबतचे बोलणे पूर्ण झाल्याशिवाय ते युतीबाबत अधिकृत कोणतीही घोषणा करतील असं वाटत नाही. मनसे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची उत्सुकता शिंगेला पोहोचली असली तरी याबाबतची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्यास कालावधी लागणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष येत्या काळात जागा वाटपाची बोलणी करूनच निर्णय घेतील असे सध्या तरी दोन्ही पक्षातील हालचाली पाहिल्यानंतर स्पष्ट होत आहेत. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.